मित्रांनो, मी 2 वर्षापासून शेतीत इंटरेस्ट घातलेला आहे. त्या पद्धतीने मी मिरची लागवडची मला आवड होती, म्हणून मी मिरची लागवड केली. मिरची लागवड करताना मला मिरची तर लावून गेली, पण मिरचीबद्दल तिला पावडर कोणतं द्यायचं, औषध कोणतं द्यायचं याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. मग माझ्या एका मित्राने सांगितलं, तू निर्मलचं तंत्रज्ञान वापर, त्यांच्याशी बोल. मग त्यांनी मला मिरचीवर नवीन नवीन पावडर दिले, औषधी दिल्या, यांच्यावर फवारणी केली. वेळोवेळी फवारणी केल्यामुळे आज माझ्या मिरचीला 2 महिन्यात भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तरी मिरचीची लागवड करण्या अगोदर मी मल्चिंग पेपर अंथरण्या अगोदर बायो पॉवर गोल्ड खतांसोबत प्रति एकर 4 किलो टाकलेला आहे. मग या मिरचीला 100 ग्रॅम रायझेमिका आणि त्यानंतर 1 किलो बायो संजीवनी हे ड्रिपने मी सोडलेलं आहे. या निर्मलच्या तंत्रज्ञानामुळे माझ्या मिरचीवर आलेला कोकडा वगैरे हा सगळा संपूर्ण निघून जाऊन मिरची आज एकदम टवटवीत आहे. मिरचीचा तोडा हा प्रत्येक झाडाला अर्धा 1 किलोचा प्रमाणे दिसून येते. मिरचीची रोगप्रतिकार शक्ती वाढली आणि मिरचीच्या झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात वाढ झालेली आहे. एका एकरीमध्ये माझे 7000 झाडाची लागवड झालेली असून प्रत्येक झाडाला 1 किलोच्या वरही माल दिसून येत आहे. 7 क्विंटल माल हा तयार झालेला आहे. शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी निर्मल तंत्रज्ञान वापरावं आणि त्यांच्या दिलेल्या माहितीनुसार त्यांचे पावडर, औषधी यांचा खतांचा वापर करून आपलं उत्पन्न अधिकाधिक वाढवावं.